स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपण आलेलो आहे पाटी, म्हणजे हा निसर्गरम्य परिसर जो बघताय तो एकदम म्हणजे चिंचकरी गाव संपतो ना, तर तिथे हा आपण वेरीवाडी. तर जास्त करून मी इथेच असतो, म्हणजे कधी आपल्याला मूड फ्रेश करायचा असला तर इथे मस्तपैकी यायचं, ह्या वातावरणामध्ये मस्तपैकी मूड फ्रेश करून जायचा. तर आता आपण आलो आहोत दीपक दादा बरोबर, हे बघा, आणि दीपक दादाचा पुतण्या इथे, हा बघा. तर जे छोटे कुर्ले असतात ना खेकडे, तर ते पकडण्यासाठी आलो आहोत आपण. म्हणजे ह्याची हौस भागत नाही, सुरुवात तर झालेली आहे, दोन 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 काढले नाही यांनी. हे बघा, भूत लाव ते, भूत लाव, पलतील ते नाहीतर. तर हे बघा अशी कामगिरी आहे. हे दाखव, हे बघ एवढे पकडले नाही आहेत, एवढे पकडले नाही आहे. आणि ह्यो खायच्या चड्डीवर आलोय बघा. हे बघा, हे दीपक दादा परत एक अजून पकडले. खोल लवकर खोल, चावीत ते का.
अजून घे,
अजून हवी आहे, अजून हवी आहे, चल पकडूया, चल अजून आपण मस्तपैकी. जसे इकडे भेटतील ना तसे इकडे आम्ही पकडत जाणार आहोत. एकदम म्हणजे जी लहान मुलं असतात ना त्यांच्यासाठी खास व्हिडिओ ही, म्हणजे तुम्ही मोबाईलवर वगैरे बघत असाल ना तर नक्की ही तुमच्यासाठी खास असणार आहे.
थांब थांब थांब, पुढे चालू का
हे बघा, हे असे बघा, असे हे पकडता यो नाही ह्याच्यात.
नाही ह्याच्यात नाही,
तुझी ती व्हिडिओ केलेली ना मासेमारी व्हिडिओ ती कुठे
ती युट्यूबला तू बघत नाहीस, हे असा करतोस ना तू तुका, म्हणून तुका मी खण येत नाही.
बघितलेली? मी बघितलेली एकदा.
असे दाखव आपण किती पकडला आहे, दाखव.
तीन.
तीन पकडला आहे. हे बघा मस्तपैकी, हे बघा तीन कुर्ले आहेत खेकडे. काय करणार तू याचा, काय करणार तू याचा? काय नाही करणार. सांबारा बनवूया ना, ए एक आण्या सांबारा बनवूया ना. बघा असे हे पकडायचे असतात. भेटली काय? हो गेली ती बघ, हे बघ इकडे आई, बघ इकडे आई, बघ आई, बघ बघ, हे बघ, उघड लवकर, पलात ती नाही तर.
मी पण बाकी पकड.
ह्याची हौस आहे ना लय मोठी आहे, ह्यो ना घरात ऐकत नाही काय. ह्यो बघा, जर काटी बिटी असली ना तर घेऊन या, आणि खय दिसलो बिसलो ना तर हे का रगडा चांगलो होय ना रे, मारू दे ना तुका.
घेऊन ये.
रत्नागिरीत
एवढा पाणी कसं आला आता?
दिसलो ना तर ह्याच रगडा चांगलो, धपका ह्याच चांगलो. काय काय भेटत आहे?
काचका
खय आहे तुका काचका दिसली?
बघ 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 बघ.
खयत काचका दिसली तुका? काय पण पकवतोस काय पण.
आई बघ, खरं बघ बघ
ही काचका नाही आहेत, काचका नाही ती, तुका नाही काय समजत काचका बिचका.
बघ बघ
चल थांबू नकोस आता तसंच.
बघ, बघ बघ गेली दीपक.
काय बायने पकवतायस?
अरे ही बघ, दीपक, ए ही बघ, ही बघ.
हो, ही बघ हाय मोठी आहे. थांब, मारत मारत ती
ही बघ.
बाटलीच्या खाली दाबल्या ती. एका डेंग्यावाली आहे, एका डेंग्यावाली,
गावली मग.
एका डेंग्यावाली.
मग दाखवतो मी बारकं बोलतो. ही बघ, ही बघ, गावली बारकी आहे.
अरे ती काय ती ती नको, ती सोड, सोड ती, चल सोड ती.
सोडू ना. ते मोठ्या बघू, मोठ्या तर बघ दाखव.
मोठे बघ. तर हा जो बारका मुलगा दिसतोय ना, एवढा करामती आहे ना, म्हणजे त्याला ना हवं म्हणजे हवंच, काय हवं ते. तो बघा, ते बघा, आम्ही दोघे जण चपला घालून आहेत दोघे पण, आणि ह्याने अजिबात चपला नाही घातल्या आणि त्या ह्याच्यावरून ह्याने उडी टाकल्या. तर काय काय बोलायचं सांगा यास, ऐकत तर अजिबात नाही.
ही बघा बारकी कुल्ली आहे. ती बघा गावली.
धर धर, थांब, आलंय, थांब
चाल.
थांब थांब, मारत ती दाबू नकोस.
ही बघ गावली, ही बघ, ही बघ,
थांब थांब, काय आहे, थांब, सोड सोड.
ही बघ.
हे बघा, हे एवढूशा कुर्लीसाठी एवढं करताय.
बारकी.
लाक्या एक नंबर. ही ती नको धरू, बारके काय एवढूशी काय धरतस. तो बघ खय गेलोय तो बघ, हे दीपक का खय गेलोय बघ. ते तिकडे काय करतायत काय माहित नाही. दीपक दादा आहे ना आता खाली उतरलो आहे. ए, ए तुझी कानपाडा फोडी ना मी उतरलोस तर.
हा बघा इथे खड्डा आहे. पाण्याचा खड्डा आहे इकडे. इकडे कोण उतरलेला आहे.
तिकडे आहे ना काय हाय का बघू गेलो आहे. आणि हो इकडे पाण्यातनं नोकरी करताय. पाण्यात फोर्स बघा किती आहे, हो बघा. आणि या पाणी आहे ना पूर्ण खाली जाऊन म्हणजे एकदम अजून खोल होता, आणि ह्याच्यात येऊन ना नोकरी करताय. हो बघा. ए ते पाण्यात टाकू नकोस, सगळे जातील नाही तर. ए वतू नकोस पाणी, बाद झाला चल.
जायचं घेतलं एवढा भाऊ
मासू हाय तिकडे रे चांगलो. हा
मी खाली आलो, खड्डा मासं भेटलो, वर उठून गेलो.
हा लाक्या तू एक नंबर पकवतच राहा सगळे नाही आडच
हा मी पकवतो.
पक नाही तर काय मासू खय उडालो मग सांग तू माझ.
उद्या थळून उडालो.
काय पण पकवू नकोस उगाच, काय पण मनात येतात बोलत राहतच नाही.
आणि कशावर मी पकव?
एक नंबर पकवे असशील.
हा मग तो बघा मॅडम काय म्हणतो मला.
हे बघा, हे ना हे कुर्ले बघितले नाही, म्हणजे खेकडे हे छोटे आहेत ना एका डेंग्यावाले, हे बघितले नाही आणि हे सगळे हवेत ह्यास. ते काय होता माहिती आहे काय, दीपक दादा गेलो ना की लगेच लगेच ते आपल्या बिलात जातात. हे बघा, आणि ह्यो अजून पण दाखवतात त्यासनी. ह्याचा ना मन अजून शांत शांत झालं नाही. हे बघा, ह्या काटरात पाठवले त्यास. हे बघा, हा बघा काटरात पाठवले त्यास. भेटात काय
गेली आहे, आत गेली ती.
आत गेली बघितला. हे का सोल पडून ठेवीत वाटतं थोड्या दिवसांनी हो, एवढं हट्टी आहे हो. ए पाण्यात बुचकलवून काढू का तुका? ए ए पाण्यात बुचकलवून काढू तुका? हा मगाशी तर ना पाण्यात खाली जात होतो ह्याच्या पाटणा. थोडाफार माझ म्हणा जरा एकदम मोठ्या आवाजात बोलूक लागला. काय थांब नाही काय तिकडे, चल आता घराशी. हा चल आता घराशी, चल चल चला मग. ए बास झाले ना?
बस.
हा नक्की ना? तर ह्याची आता दान भागलेली आहे, म्हणजे दान कधी भागत नाही एवढ्या ह्याच्यात, पण तरी पण भागली ओरडून ओरडून. तर चला भेटूया आता एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.